भाजपाचे ज्येष्ठ नेते, माजी अर्थमंत्री महादेवराव शिवणकर यांचे निधन. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी अर्थमंत्री आणि जलसंधारण मंत्री श्री महादेवरावजी शिवणकर यांचे निधन झाले आहे. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या निधनामुळे विदर्भाच्या राजकारणातील एक अभ्यासू आणि निष्ठावंत नेतृत्व हरपले आहे. महादेवराव सुकाजी शिवणकर यांचा जन्म सात एप्रिल एकोणीसशे चाळीस रोजी झाला. ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आमगाव विधानसभा मतदारसंघ येथून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात सत्तेवर आलेल्या शिवसेना भाजप युती सरकारमध्ये त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून महत्त्वाची जबाबदारी सांभाळली होती. त्यांनी राज्याचे अर्थमंत्री आणि जलसंधारण मंत्री म्हणून उल्लेखनीय काम केले. मनोहर जोशींच्या सरकारमध्ये जलसंधारण खात्याचे मंत्री असताना त्यांनी राज्यातील जलसंधारणाच्या कामांना गती दिली. एक मितभाषी, अभ्यासू आणि विकासाची दूरदृष्टी असलेले नेते अशी त्यांची ओळख होती. भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी त्यांनी विदर्भात मोठे योगदान दिले. आमगाव विधानसभा मतदारसंघात एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक महादेवराव शिवणकर यांच्यासाठी करो या मरोसारखी होती. हरले तर पुन्हा कॉलेजात प्राध्यापक आणि जिंकले तर मंत्रिपद असे दोनच पर्याय राहिले होते. परंतु महादेवराव शिवणकर आणि भारत बहेकार या दोघांत शेवटपर्यंत रंगलेली निवडणूक कोणालाही झुकता माप देताना दिसत नव्हती. परंतु काट्याच्या लढतीत शेवटी शिवणकरांनी बाहेकार यांच्यावर दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतांनी विजय मिळविला. निवडणूक जिंकताच राज्यातील युती सरकारमध्ये थेट कॅबिनेट मंत्री बनले. श्री शिवणकर यांनी आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाची पदे भूषविली. ते चिमूर लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेत निवडून गेले होते. त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी भरीव योगदान दिले. त्यांच्या निधनामुळे भारतीय जनता पार्टीची तसेच महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. विविध राजकीय पक्षांचे नेत्यांनी आणि मान्यवरांनी श्री शिवणकर यांच्या निधनावर तीव्र दुःख व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.